तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. मोरयाच्या अंगाला चंदनाची उटी, पिवळा पितांबर शोभतसे कटी. मोरयाच्या अंगाला चंदनाची उटी, पिवळे पितांबर शोभतसे कटी. सोंडेखाली त्याच्या तुंदील हाले, सोंडेखाली त्याच्या तुंदील हाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. सुपासारखे कान बाळी चंदनाचा टिळा, सुपासारखे कान बाळी चंदनाचा टिळा. पायात चाळ गळा वैजंती माळा, पायात चाळ गळा वैजंती माळा. एकच दंत त्याला तोही भारी खुले, एकच दंत त्याला तोही भारी खुले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. अर्धांगी शोभतसे शारदा सखी, पुस्तक वीणा घेऊनिया हाती. अर्धांगी शोभतसे शारदा सखी, पुस्तक वीणा घेऊनिया हाती. उभयंता पाहुनी मन रंगुनी गेले, उभयंता पाहुनी मन रंगुनी गेले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. मस्तकी मुकुट आणि दुर्वांची जुडी, भक्ताच्या संकटी घालीतसे उडी. मस्तकी मुकुट आणि दुर्वांची जुडी, भक्ताच्या संकटी घालीतसे उडी. भक्त म्हणे आज माझे भान हरपले, भक्त म्हणे आज माझे भान हरपले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले, भजनाच्या आरंभी मोरया आले.